मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पुण्यातील पूर परिस्थितीची पाहणी केल्यानंतर एका पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर टीका केली. याला rashtrawadi congress ajit pawar गटाचे आमदार amol mitkari यांनी राज ठाकरेंना सुपारीबाज असं म्हणत प्रत्युत्तर दिलं. ही टीका मनसैनिकांच्या जिव्हारी लागली आणि त्यांनी अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला करत गाडीची तोडफोड केली. त्यानंतर या हल्ल्यात सहभागी असणाऱ्या एका मनसे कार्यकर्त्याचा काही तासातच मृत्यू झाला. त्यामुळे हे प्रकरण वेगळ्याच वळणावर येऊन पोहोचलंय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. लोकसभेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरेंनी विधानसभेची निवडणूक एकटं लढण्याचं जाहीर केलं आणि त्याचवेळी राज ठाकरेंनी महायुती सरकारवर निशाणा साधत एक वक्तव्य केलं. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ दोन्ही पक्ष एकत्र राहिले असते तर दोन्ही पक्ष टिकले असते, त्यासाठी योजना कशाला पाहिजेत. नंतर पुण्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला. पुराचा फटका बसलेल्या नागरिकांची raj thackeray यांनी भेट घेतली आणि पत्रकार परिषदेत बोलताना पुन्हा अजित पवारांच्या जुन्या विधानाला घेऊन ajit pawar यांच्यावर टीका केली. ajit pawar पुण्यात नसताना धरण भरलं कसं असं raj thackeray म्हणाले. त्यावर पलटवार करत amol mitkari म्हणाले की दिलेला शब्द पाळणाऱ्या अजित पवारांबाबत सुपारी बहादरांनी बोलू नये, कारण सुपारी बहादर टोल नाका असेल किंवा भोंग्यांचे आंदोलन असेल, असं कोणतंही आंदोलन यशस्वी करू शकले नाहीत. राज ठाकरेंना सुपारी बहादर म्हणणं मनसे कार्यकर्त्यांना सहन झालं नाही. त्यामुळेच मनसैनिक प्रचंड आक्रमक झाले. त्यांनी अकोल्यातील शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर असलेल्या अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड केली. या तोडफोडीनंतर अमोल मिटकरींनी पोलीस स्थानक गाठलं आणि तिथे मनसे कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी भूमिका मिटकरींनी घेतली. पोलिसांनी तात्काळ सर्व पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले. गाडीची तोडफोड करणाऱ्या राड्यामध्ये सहभागी असलेला तरुण मनसे पदाधिकारी jay malokar याला त्या घटनेनंतर अस्वस्थ वाटू लागलं. तोडफोडीनंतर सुद्धा त्याच्या छातीत दुखत होतं. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. थोड्या वेळानंतर त्याच्या मृत्यूची बातमी डॉक्टरांनी जाहीर केली. तोडफोड प्रकरणातील मुख्य आरोपी पंकज साबळे आणि दुसरे पदाधिकारी सौरभ भगत यांना अटक करण्यात आली आहे. jay malokar याच्या मृत्यूनंतर amol mitkari यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. कष्टाळू मायबापाचं लेकरू गेलं. माझी त्यांच्या पक्षप्रमुखाला विनंती आहे की त्यांनी मुंबई सोडून इथं यावं. सर्वसामान्य कार्यकर्त्याचा जीव जाईपर्यंत तुमचं राजकारण असेल तर हे कुठल्या प्रकारचं राजकारण आहे अशी टीका त्यांनी केली. शिवाय माझ्यावर झालेल्या भेकड हल्ल्याचे मुख्य मास्टरमाइंड raj thackeray असल्याचा खळबळजनक आरोप मिटकरींनी केला. याआधी सुद्धा raj thackeray यांनी ajit pawar यांची नक्कल करत त्यांची खिल्ली उडवली होती आणि अमोल मिटकरींनी राज ठाकरेंवर टीका केल्या आहेत, पण आत्ताचं हे टीकास्त्र जरा जास्त चिघळलंय. येणाऱ्या Vidhansabha निवडणुकांच्या आधी काही नवीन राजकारण शिजतंय का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.